सोलापूर जिल्ह्यानं पुन्हा एकदा राज्यात आपला ठसा उमटवला आहे. शासनाच्या वतीनं नुकत्याच जाहीर झालेल्या तहसीलदार संवर्गातील पदोन्नतीत माढा तालुक्यातील 4 तहसीलदारांना उपजिल्हाधिकारी पदावर बढती मिळाली आहे. वेताळवाडीचे किरण सुरवसे, दारफळ सीना येथील प्रदीप उबाळे, निमगाव येथील गणेश शिंदे आणि लौळगावचे गणेश बट्टू गोरे या चौघांची उपजिल्हाधिकारीपदी निवड झाली आहे. या पदोन्नतीमुळे माढ्यासह सोलापूर जिल्ह्यात आनंद व्यक्त होत आहे. किरण सुरवसे यांची उपजिल्हाधिकारी म्हणून सोलापूर येथे नियुक्ती झाली आहे. सध्या ते हवेली येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होते. 2004 साली नायब तहसीलदार म्हणून सेवेत प्रवेश घेतलेल्या सुरवसे यांनी रायगड, ठाणे आणि पुणे जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य केलं आहे. दारफळ सीना येथील प्रदीप उबाळे यांची नागपूर येथे भूसंपादन उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. ते याआधी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार म्हणून कार्यरत होते. 2014 साली राज्यसेवेत तहसीलदार म्हणून प्रवेश केलेल्या उबाळेंनी अल्पावधीतच प्रशासनात आपला ठसा उमटवला आहे. निमगाव येथील गणेश शिंदे यांची धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे प्रांताधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. सध्या ते बारामती येथे तहसीलदार पदावर कार्यरत होते. 2007 साली नायब तहसीलदार म्हणून सेवेत दाखल झाल्यापासून त्यांनी विदर्भ, सांगली आणि बारामती भागात उत्कृष्ट कार्य केलं आहे. लौळगावचे गणेश बट्टू गोरे यांची पालघर येथे निवडणूक उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. ते सध्या गगनबावडा येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होते. 2003 साली नायब तहसीलदार म्हणून रुजू झालेल्या गोरेंनी शिस्तबद्ध आणि संवेदनशील अधिकारी म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे.